आणि आजचा vlog सुरू करतोय कर्नाटकमधून. आणि इथं बघा हे सगळे वेटिंगला बसलेले आहेत आणि लवकर बुचकळायचं आणि लगेच बाजूला व्हायचं. भाऊ मस्त मेकअप बिकअप करून आहे, बाकी विजू बाबा टिळा वेळा लावून आहे, वाजणार ते पण. खूप दिवसानंतर आज Mauu सोबत आहे आणि ते पण एकदम Long trip असणार आहे आज आपली. आता सध्या तर आपल्या दोन गाड्या सुटल्यात बघा इथून. फुल रॉकेट मंडी देने की आपने को कितने बजे? चार बजे, चौदा घंटे. टायमिंग द्यायचं म्हणजे विषय डिझेलचा करावा नाही लागत. डिझेलचा विचार करून जर चाललं तर मग टायमिंग धन्नाच करायचा नाही. मित्रांनो, असा नजारा जर फुकट बघायचा असेल ना तर फक्त त्यासाठी driver व्हावं लागतं. म्हणून तर म्हणतात जो असतो घाईवर त्यालाच तर म्हणतात driver. ये वाघ आहे बर का, युवराज वाघ, म्हणजे यांच्या नावाप्रमाणे हे पण वाघ होत्या पेल्यावर फक्त. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. तर बघा मित्रांनो, आजचा vlog स्टार्ट होतोय डायरेक्ट कर्नाटकमधून. आणि मोस्ट सगळ्यात महत्वाची इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे खूप जण कमेंट करत होते का भाऊ Mauu विकली का, Mauu कुठं गेली. तर let see guys, बघा आपली Mauu Mauu काही विकलेली वगैरे नव्हती, आपली गाडी घरीच होती. घरी म्हणजे काय एका ठिकाणी चालू होती, बट मी काय कुणाला सांगितलेलं नव्हतं. सो परत एकदा तीच गुणवत्ता, तोच विश्वास, पण एका नवीन स्वरूपात फिरसे स्टार्ट केलंय बघा मित्रांनो. आणि आजचा vlog सुरू करतोय कर्नाटकमधून. तर बघा इथं आपले आलेले आहेत ब्रँडेड चिच्चा भाई आणि त्याच्यानंतर गणू भाऊ. गणू भाऊ आहे कर. तर हे बघा ही चिच्चाची गाडी आहे, ही गणू भाऊची गाडी आहे, तिकडे एक राहुलची गाडी आहे आणि अजून एक गाडी गेली आहे काहीतरी आणायला. तुषार भाई ये आपने साथ आईले रायडर आहे, नाही पब्लिक. राहुल भाऊ ते आलेत कोलगेट आणि काय काय आणलं रे. हे बघा सकाळ सकाळी नियोजन नियोजन लावलंय बघा, शॅम्पू आणि साबण आंघोळीचं. एकदा ब्लॉग मध्ये आहे करा आमच्या. जरा चला घ्या कपडे. तर बघा मित्रांनो, सकाळ सकाळी ब्रश करून घ्या म्हटलं, फ्रेश वाटेल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आंघोळीचं पण नियोजन लावलं. इथं बघा एका ठिकाणी ना पाणी चालू आहे, पाणी उधार घेतलंय.
पाणी उधार घेतलं एका ठिकाणी.
<laughs> शुभम भाऊ क- पाणी कोणाकडून उधार घेतलंय?
अण्णाकडून आम्ही या ठिकाणी पाणी उधार घेतलेलं आहे.
किती रुपयाचा
पाणी आता पैशाचं काय अण्णा बोललेला नाहीये, तरी बघू शकतो आपण आता नंतर काय द्यावं लागतं त्याला.
मानधन?
हा मानधन.
आंघोळ करणार किती? एक दोन तीन चार.
रायडर.
आणि पैलवान पैलवान अ, इथं पाणी आहे बघा मित्रांनो. इकडं क्लायमेट कसं आहे, डोंगर वगैरे दगड. आपल्या इकडचं क्लायमेट आणि कर्नाटकचं क्लायमेट बघा खूप चेंज आहे. आपल्या गाड्या समोर बघा तिथं पंपावरती लावलंय आणि इथं आलो होतो आंघोळीला. पहिलवानची चालू आहे आंघोळ. आणि इथं बघा हे सगळे वेटिंगला बसलेले आहेत. गणू भाऊ तर काय आत्ता आलेत सकाळी. राहुल पटकन कपडे काढ आणि लवकर बुचकळायचं आणि लगेच बाजूला व्हायचं.
तर बघा भावांनो, आंघोळ वगैरे केली, आता झालं फ्रेश. आता म्हटलं चहा वगैरे घेऊ. बघा सगळे ज्याच्या त्याच्या गाडीचे काम आवरून घेत आहेत. आपली गाडी सकाळ सकाळी पुसून धुवून वगैरे घेतली. हे बघा भाऊ मस्त मेकअप बिकअप करून आहे. बाकी विजू बाबा टिळा वेळा लावून आहे, वाजणार ते पण. आणि इकडे राहुल भाऊच्या गाडीचं चाललंय पडदा मारायचं काम. आता इथून आपल्याला जायचं एक दहा मिनिटात आपल्या डेस्टिनेशन वरती, जिथं आपली गाडी भरणार तिथं. एकदा सगळं सोबत आहे तर चहा वगैरे घेऊ आणि मग निघू. बघा चहा वगैरे पिऊन झाला, चकले घेतले होते खायला. आपलं काम तर सगळं आवरलंय, आंघोळ केली, गाडी साफ केली. आता इथून फक्त चार किलोमीटर जायचं जायचंय आपल्याला. इथं मार्केट आहे, त्या मार्केटमधनं आपली गाडी भरल. बाकी बघा मित्रांनो, खूप दिवसानंतर आज Mauu सोबत आहे आणि ते पण एकदम Long trip असणार आहे आज आपली, बँगलोर टू पुणे. बघा मित्रांनो, इथं सगळ्यांनी आवरलं आणि एका फ्रेम मध्ये गाडी लावून म्हटलं फोटो वगैरे काढू. किती गाड्या आहेत, एक दोन तीन चार पाच तरी एक गाडी गेली. काही इथं चाललंय सगळ्यांचं फोटो सेशन. चला चिच्चा भाऊ, एक नंबर गाडी धुतली तुम्ही, काहीच विषय नाही. चला टपकन आता व्हिडिओ काढू. कस दिसतं मित्रांनो एका फ्रेम मध्ये एवढ्या साऱ्या गाड्या. फोटो सेशन झालंय. आता फायनली आपल्याला ज्या ठिकाणी गाडी भरायची आहे तिथं चाललोय. इथून ते जास्त काय लांब नाही, एक तीन ते चार किलोमीटर होतं फक्त. बट तिथं पार्किंगला जागा नसल्यामुळे आज आम्ही इकडं पाठीमागच थांबलो होतो. एवढ्या सगळ्या गाड्या आज बघू किती गाड्या भरतात किती नाही. आणि आपल्या गाडीची लोडिंग कुठं होती आज, ते मोठा प्रश्न आहे. बाकी बघा गाडी एकदम सकाळी सकाळी चमकून घेतली, साफसफाई केली, आम्ही पण मस्त पैकी आंघोळ वगैरे केली. आणि आता चला तुम्हाला दाखवतो मार्केट इथलं. मित्रांनो फायनली आपली गाडी लोडिंग झाली आहे. आता झाले दोन वाजून बारा मिनिटं दुपारचे. आणि बघा आता आपल्या दोन्ही गाड्या सुटल्यात, दोन्ही पण गाड्या पुन्हा आहेत. बँगलोर टू पुणे चौदा घंटेची मंडी. पाहू आता आजचा काय अनुभव भेटतोय नवीन ब्लॉग मधून. बघा शुभम भाऊ, आपण तर तिथून निघतानाच गुलाल वगैरे मारला होता गाडीवर, शुभम भाऊला मारायचा होता त्याच्यामुळे इथं पंपावर थांबलो. बाकीच्या यांच्या गाड्या आहेत त्या काय भरल्या नाही, पण त्या भरतील आता थोड्या वेळाने. आता सध्या तर आपल्या दोन गाड्या सुटल्यात बघा इथून. हा, मग भरल ना तुमच्या गाड्या, काय भरणार नाहीये का? भरणार आहे, भरणार. तर बघा मित्रांनो, इथं पाचशे रुपयाचं डिझेल टाकून घेतलंय, कारण आता इथं बघा डिझेलचा रेट किती आहे, सत्त्याण्णव रुपये साठ पैसे. तर इथं डिझेलचा रेट जास्त आहे आणि आपल्या गाडीचे जो डिझेलचा जो लाईट होता तो ब्लिंकला लागला होता, त्याच्यामुळे म्हटलं इथं थोडं डिझेल टाकून घेऊ. इथून मित्रांनो आपल्याला कर्नाटक बॉर्डर फक्त आहे एक दहा ते पंधरा किलोमीटर. मग कर्नाटकमध्ये गेलं का आपलं डिझेल जे आहे ते स्वस्त आहे, इथं महाग आहे. तर पुढे गेल्यानंतर टाकी पॅक करूया. तर चला let's go मित्रांनो, बघूया आजच्या नवीन ब्लॉगमध्ये काय अनुभव भेटतोय ते. So let start for the new journey.
शुभम भाई, दोनो भाई दोनो तबाई. चला शुभम भाऊ, चल तू पुढे चल, मी तुझ्या माग चलतो. सर चला मित्रांनो, बाय बाय. जाऊ का चिकू? हा या लवकर या तुम्ही. चलो तुषार भाई, पहली ट्रिप है तुम्हारी नहीं क्या? हजार किलोमीटर फुल रॉकेट मंडी देने की आपने को. कितने बजे? चार बजे. चौदा घंटे, चौदा घंटे हजार किलोमीटर. मित्रांनो कमेंट करून सांगा जाऊ शकते की नाही. आता तर आपण बघणारच आहे जाते की नाही, बट तसं तुम्ही कमेंट करून सांगा तुमच्या हिशोबाने हजार किलोमीटर गाडी किती वेळेत लागायला पाहिजे. आपली गाडी काय लॉक काय तोडलेला नाही गाडीचा, ऐंशी लॉकच चालते. तर बघा मित्रांनो, आपण जिथून गाडी भरली त्या लोकेशन वरून तर आलोय पुढं एक पन्नास एक किलोमीटर. तर बघा आपला जो डिझेलचा लाईट होता तो परत ब्लिंक करायला लागलाय. म्हटलं डिझेल टँक आता एकदा फुल करून घेऊ. बघा इथं एच पीचा पंप होता, तिथं गाडी टाकली आहे. तर बघा मित्रांनो, इथं कर्नाटकमध्ये आलतो होता आपण. पहिले जे डिझेल टाकले ते आपण आंध्रामध्ये होतो. तर आंध्रामध्ये डिझेलचा रेट होता मित्रांनो त्र्याण्णव रुपये आणि इथं बघा नव्वद रुपये आहे. त्याच्यामुळे इथं कर्नाटकमध्ये आता डिझेल टाकी पॅक करून घेऊ. शुभम भाऊने केली, शुभम भाऊची गाडी पुढे लावली. इथं बघा आता आपले टाकी पॅक करून घेऊ, बघू किती लिटर डिझेल बसतंय. मित्रांनो इथं डिझेल टाकी पॅक होते तोपर्यंत बघा आपल्या शुभम भाऊने आपल्या गाडीचा रील बनवला होता व्हिडिओ, हा तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामच्या आयडीला बघायला भेटेल. बाकी बघा इथं तुषार भाऊला म्हटलं आपल्याला जांभळं घे थोडं पुढे बसून खायला, मस्त भारी जांभळं आहे गोड. आपल्या गाडीत डिझेल बसलंय चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपयाचं, म्हणजे पन्नास लिटर, कारण टाकी पूर्ण खाली झालेली होती. सो let's go, काय विषय नाही. आणि टायमिंग द्यायचं म्हणजे विषय डिझेलचा करावा नाही लागत. डिझेलचा विचार करून जर चाललं तर मग टायमिंग धंदाच करायचा नाही. झाली टाकी फुल, इथून किलोमीटर करू झिरो. डिझेल वगैरे टाकून निघालाय आता परत एकदा आपल्या रॉकेट मंडी द्यायला. आपलं हे रॉकेट आहे आणि आपल्याला द्यायची टायमिंग मंडी, त्याच्यामुळं रॉकेट मंडी द्यायची आता आपल्याला. आता चार वाजून सहा मिनिटं झालेत आणि बघा आता आपल्याला लागलो आपण बँगलोर टू पुणा हायवेला. हे बघा इथं समोर गाडी लावून दिली बायपासला आणि म्हटलं इथून काहीतरी कुरकुरे पाणी वगैरे घेऊ, टाइमपास सुटलेलं आहे. बघा इथं खायला काय काय.
कॉफी चॉकलेट आहे.
बघा शुभम भाऊ पण आपल्यासारखेच आहे, ते पण काही व्यसन नाही करत, त्याच्यामुळं चकली आणि कुरकुरे घेतले. बाकी चॉकलेट वगैरे बघा, चॉकलेट दाखव. हा हे बघा चॉकलेट घेतले. हम्म ओके बघा चॉकलेट बघा किती घेतले.
खूप चॉकलेट.
का शंभर टक्के.
बघा मित्रांनो, इथून आता लागला आपल्याला फोर लाईन हायवे. इथून हुबळी आहे चारशे वीस किलोमीटर आणि हैदराबाद दाखवत आहे पाचशे सत्तावीस, पण आपल्याला हुबळीला जायचं नाहीये आणि हैदराबादला पण जायचं नाही. इथून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे डायरेक्ट चित्रदुर्गला. चित्रदुर्गवरून आपण लेफ्ट मारून खाली उतरणार आणि तिथून जाणार होसपेटला, होसपेटवरून बिजापूर, बिजापूरवरून पंढरपूर, पंढरपूरवरून पुणे. आता वाजले चार वाजून वीस मिनिटं. तर बघूया मित्रांनो किती वाजता गाडी लागते आपल्या मार्केटला आज. तर बघा मित्रांनो, आठ वाजून पंधरा मिनिटं झालेत आणि आता होतो होसपेटच्या एक तीस चाळीस पन्नास एक किलोमीटर माग आहे. आणि इथं बघा आपले राहुल भाऊ भेटलेत. राहुल भाऊ बघा, राहुल भाऊची गाडी पलीकडे आहे, ते मदनपल्लीला चाललेत आणि आपण मदनपल्लीवरून भरून पुण्याला चाललोय. राहुल भाऊ चाललेत मँगो भरायला आणि मागून शुभम भाऊ पण आलाय. लिहिलं की त्या चहा वगैरे घेऊ. राहुल भाऊने थांबवलं. आता इथं बघू चहा भेटतोय का. हे बघा छोटस हॉटेल आहे. आपली Mauu एक बल्ब पण उडाला आपला. बघा मित्रांनो, इथं आपल्याला सोनू कांदळकर पण भेटलाय. सोन्या चाललाय आणि दादू दादू ऐकर
गाडी दाखव ना.
बघा दा सोनून दादू चाललाय चिंतामणीला. हे बघा इकडे समोर गाडी आहे त्यांची ना आपली पण इथं अनफॉर्च्युनेटली भेट झाली आहे. बघा दादू शेट, हा हाय गाईज. बघा दादू भाई, दादू भाई कुठे चालले तुम्ही?
बँगलोर.
हा बँगलोर. बँगलोर नाही, तुम्ही चिंतामणीला चालले. बँगलोर एकीकडे. कुठे चालले?
कोलार कोलार कोलार.
कोलारला काय भरायला?
टमाटे.
टमाटे.
लाल बादशाह. लाल बादशाह.
हे बघा आपली गाडी इथं आहे, ही शुभम भाऊची, ही आपली आहे. आणि बघा सोनूची आणि दादून त्यांच्या गाडी त्याकडे पलीकडे लावलेलं आहे. हा चला राहुल भाऊ, बाय बाय. दादू येऊ का? अरे दादू भाऊला जांभळं बिंबळं दिले. चला ओके सोनू भाऊ. हा हा चालतंय, चला जाऊ का दादू भाऊ? हा हा ओके बाय बाय. vlog येईल आपला परवा दिवशी. तर चला मित्रांनो, let's go. हा दोन हजार रुपये. दादू शेटन ते थांबलेत, आपल्याला काय थांबायला वेळ नाही. बघा यांच्या गाडी इकडे पलीकडे लावलेल्या आहेत. ते चाललेत बँगलोरला आणि आपण बँगलोरहून चाललोय पुन्हा. इथं बघा मित्रांनो, आता होसपेटच्या माग आहे आठ किलोमीटर, नऊ वाजून आठ मिनिटं झाले. आणि इथं टनल आहे बघा, टनल एकदम भारी आहे. टनलच्या साईडला तिथं एक मोठं तळ पण आहे. आता रात्रीच्या टायमाला नाही दिसत दिसणार, पण म्हटलं तुम्हाला टनल दाखवू. तर बघा मित्रांनो, आता आपण टनल मध्ये पोहोचलोय. सो let see guys, बघा आलोय टनल पाशी. इथून आपल्याला हुबळी, हुबळीला तर नाही जायचं. बघा टनल कसा आहे मित्रांनो नजारा.
मित्रांनो, असा नजारा जर फुकट बघायचा असेल ना तर फक्त त्यासाठी driver व्हावं लागतं. म्हणजे पैसे पण कमावता येतात आणि फिरता पण येतात. ज्याला फिरायची हौस आहे ना जास्त traveling ची, मी तर म्हणतो त्याने नक्की driver व्हा, कारण विदाऊट पैसे खर्च करता बघा असे भारी भारी टनल किंवा मग भारी भारी प्लेस बघायला भेटतात. म्हणून तर म्हणतात जो असतो घाईवर त्यालाच तर म्हणतात driver. बघा मित्रांनो, साडे अकरा वाजले आणि इथं आपल्याला अजून आपले मित्र भेटलेत. बघा गणू भाऊची गाडी घेऊन आले शुभम भाऊ आणि हे वाघ आहे बर का, युवराज वाघ. म्हणजे यांच्या नावाप्रमाणे हे पण वाघ होत्या पेलेवर फक्त, बाकी तस तसं काही नाही. बघा शुभम भाऊ आणि यांची एक गाडी आहे भाऊ, कंपनी माल भरला यांनी. तुम्ही कुठे चालले हो? हे बँगलोर उसूरला. हे चालले उसूरला आणि हे चालले बँगलोरला जांभळं भरायला. बरं चालेल, येऊ का? आपला लय टाइमपास झालाय आता, साडे अकरा वाजले.
तुम्ही या आणि काळजी घ्या, काळजी घ्या आणि आम्हाला भेटायला या परत येताना का?
इथून फक्त विजापूर तीस किलोमीटर आहे. आता उद्या आम्ही रिटर्न येऊ ना, तुम्ही भरून राहायचं ना, मग इथंच थांबू आपण परत.
हा, इथं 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 ब्लॉक काढू आपण परत, काही विषय नाही.
बरं, इथं ब्लॉक काढू आपण.
ओके चला, धन्यवाद.
हो, इथं इथं नाही,
येऊ का
हो या.
उद्या विजापूर मध्ये.
मंडळ आपला आभारी. हो येऊ का वाघ? चला, हा हा चला.
मंडळाकडे लक्ष राहून द्या, नाही तर मंडळा विसरता ना.
टायमिंग टायमिंग होणार, चार वाजता गाडी लावायची.
जरा पाणी
हा
गाडी मोडली तरी चालेल, पण टायमिंग टायमिंग झालं पाहिजे.
आम्हाला लांब जायचं.
शुभम रायडरची गाडी खोललेली आहे, आमची खोललेली नाही ना.
परत इथं इथं जायचंय. तर माझी गाडी घेऊन तुझी गाडी
आता आम्ही तीन ठिकाण थांबलो असं.
किती चालते गाडी?
तुझी गाडी.
बघा इथं मित्रांनो डिझेल टाकायला थांबलो होतो, कारण डिझेलचा लाईट ब्लिंकला लागला होता. त्याच्यामुळे आता विजापूरचा माग आहे एक वीस तीस किलोमीटर. आपल्या दोन्ही गाड्या सोबत सोबतच आहे, काय विषय नाही. तर बघा मित्रांनो, इथं डिझेलचं रेट आहे एक्क्याण्णव पॉईंट वीस. आपण तिथं मागं जे भरलं होतं ते नव्वद रुपयाने भरलं होतं. इथं दोन रुपयाचा फरक आहे. एकोणनव्वद होतं का नव्वद होतं रे भाऊ? तिथं नव्वद होतं. हो, इथं एक रुपयाचा फरक आहे आणि आपल्या इकडं अजून एक रुपयाचा फरक आहे. बघा बाकी इथं डेन्सिटी किती आहे पंपाची, आठशे तीस, म्हणजे ॲव्हरेज चांगले दिला पंप. तर बघूया डिझेल टाकू. तुषार भाई, बाकी इथं बघा फ्रेश वगैरे झालंय. बघा मित्रांनो, आपल्या गाडीत डिझेल बसलंय चार हजार आठशे बासष्ट रुपयाचं. टाकी पॅक झाली आहे. तुषार भाऊला म्हटलं पाणी घेऊन या, काच वगैरे साफ करून घेऊ इथून, कारण काच थोडी खराब झाली. आणि ऑलमोस्ट आपल्या दोन्ही गाड्यांमध्ये सेम डिझेल बसलंय. आपलं शुभम भाऊच्या गाडीत बसलंय चार हजार आठशे तीस रुपयाचं. आपलं एक दहा वीस रुपये डिझेल खाली गेला असेल, म्हणजे काय नाही, एक सेमच डिझेल बसलंय. तर बघा एकदा काच वगैरे साफ करून घेऊ इथून आणि निघालं म्हणजे निघालं. तर बघा मित्रांनो, तीन वाजून छत्तीस मिनिटं झालेत आणि आता टेंभुर्णीच्या थोडं माग आपली गाडी खूप खूप लेट झाली. लेट म्हणजे मित्रांनो आपण तर पूर्ण ऐंशी लोकच चाललोय, पण तरी पण साडेतीन वाजले इकडेच आपल्याला. तर बघू मार्केटला कधी जाते गाडी. तर माझे थोडे पाय दुखायला लागले ते, त्याच्यामुळे म्हटलं तुषार भाऊला बसा. बघा तुषार भाऊ बसले आता, बाकी शुभम भाऊ तर सोबतच आहे, चहा प्यायला थांबले होते.
आम्ही चेंज झालो. तर बघा मित्रांनो, आता सकाळचे वाजलेत अकरा. मार्केटला गाडी खाली केली, पण त्याचा काय ब्लॉग घेतला नाही, कारण रात्री तब्येत ठीक नव्हती खूप, म्हणजे हात पाय दुखत होते, त्याच्यामुळे मी थकलेलो पण होतो, त्याच्यामुळं काय मार्केटचा काय शूट घेतला नाही. तर बघा मित्रांनो, इथं आपली गाडी लावली आणि चाललोय नाश्ता करायला. पाठीमागं मस्त पैकी एक ढाबा होता, तिथं आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालोय. आता इथं नाश्ता करू आणि परत चाललोय मित्रांनो बँगलोर भरायला. तर मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.